आता सकाळ सकाळ झाले आहे दुधाची वेळ, तर इथं आपली वाट बघत बसली मन्नू राणी. आता त्यांना पाहिजे आहे दूध. म्हणा दूध पाहिजे.
मणी.
नेहमी सारखीच आपली आजी रोज उठून चुलीमोर बसत असते आणि ती चूल पेटवून पाणी तापत ठेवत असते. आणि चला आपण लय दिवसातनं राणीकडे वळणार आहोत आणि राणीची हालचाल पोचणार आहोत. बघा तुमची गुणाची राणी शिळं वाळं काही बघत नाही, चांगलं असं वाईट असल सगळं गवत खाऊन टाकते. तुम्ही बघत आहे की कसलं गवत आहे, ह्या गवताला आहे का हिरवापणा कुठंतरी? पण आपली गुणाची राणी हिरवं सर्व काही बघत नाही, पण पोटाला काही मिळेल ती खाती. किती गुणाची राणी म्हणावं लागल. ए रानो रानो, तुला गवत शिल पाहिले देते ती होय. राणी गुणाची गुणाची खरंच म्हणून तर राणी खरंच चांगली आहे. तिला शिळं असलं वाळलं असलं गवत काही बघत नाही, सगळं गवत ती सर्व खाऊन टाकते. हात लावू देत नाही. कशी धार काढू द्यायची, धार कशी काढू द्यायची, बिलकुल हात लावू देत नाही. रानो ए रानो, खातोय वय मोठे मोठे वाढले चिल्ल गवात. बघितलं का राणी पुढं आज काहीच गवात नाही शिल्लक राहिलं. आपला एक फेमस डायलॉग, काहीच नाही. आजी बघा आली पाण्याला. ह्या आमच्या सासूबाई आहेत. सासूबाई खतरनाक खतरनाक कॅरेक्टर आहे त्या.
अगं त्या सरांना फोन लावायचं, सरांना बघितलं
हा कोणाला? सहा सहा तारखेला असेल.
फोन लावायचं.
बरं लावू की परत. होय.
आता बघा डीपमध्ये तुम्हाला दिसत असेल, मनू इथं आपली वाट बघत आहे दुधासाठी. दूध पिएंगे दम चिंग टिम तडंग टंग, दूध पिएंगे हम तो दूध पिएंगे, मंगरी तलैया में दूध पिएंगे. कशा मनूबाई कशा दूध आणायचे वय, आमची त्याला हात मोकळेच आहेत की हो. पाण्याची तर अपदाच अपदा आहे. चला आपल्या राणीला काहीच नाही गवत खायला आज, असं समजू नका, तिच्यासाठी गवत शिल्लक आहे. आता इथं तिनं पहाटेपासून तिला टाकलेलं गवत तिनं खाल्लंय, फक्त एवढंच आहे.
अगं हे पिल्लांना पाय आलं तू बघ.
बाप आता बघितलं का, तो एक दिवस होता जी पिल्लं आम्ही इथं आणून ठेवायचो आणि मनू घरात न्यायची.
अरे बघ हो बघ बुबू.
आता मनू बघत बसली पिलांना. <laughs> होय हो की, तर एक बघितलं का ही काय करते ही बघा मनुबाई. आता ने की लेकरं तोंडात धरून, होय ग? नाही का उचलत नाही ती का आता? आता कळती झाली. ते बघ ते बघ ते बघ, चाटती सारं चाटतीच. ने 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 आता उचलून ने, चल चल तवाच दूध आणते तुला, चल उचलून ने, ने ना उचलून. <laughs> उचल की उचल. अव्वा सारखा डुंगू चाटती म्हणी. छी, ही माझ्या लाडका आहे बाबा, वकट तोंडाचं. हेच मला लाडकं आवडतं. हे आजलं वक्त तोंडाचे हाय पण लय छान हाय, काल कुलूट हाय. बस दावा आता इकडं तुमच्या मम्माकडे. कसं आहे माया आईची, बघितला रानूबाईचं खाणं, काडी काडी येचून खाते, असली गुणाची राणी आहे. नेचर पण लय भारी झाले पाऊस पडून गेल्यामुळं. चला आता बाय बाय, पुढचा व्हिडिओ बघू आपण. दादी चा करायचा.
आज पाऊस नसल्यामुळे चांगली कोरडी चूल आहे आहे ना.
मग काय ते मग याला पाऊस पाहिजे.
होय की, पाऊस तर पाहिजेच आहे, आपल्या पोटासाठी तीच पाहिजे आहे. बघा तिथं गवत आहे त्या चटई खाली. अ सगळेच बाहेर आहे ती. आता ने की म्हणाव तोंडात धरून, होय म्हणा तोंडात धरून ने की पिलं. आता फक्त बघती या कुठं गेले ती कुठं नाही. तो काय का बघितलं का, हाक मारते. कसं आहे आई शपथ, ती काय आई म्हणावं की काय म्हणावं. तो तिकडं तिकडं जीव वाढतोय तिचा लेकरांकडे. तो हाका मारला. आता आपण गपचूप जाऊ त्यांच्या मागे. कान इकडंच आहे मनीचा, कान इकडंच आहे. हाका मार की म्हणे, म्हण म्हणा कान इकडंच आहे मनीचा. म्हणे तुझा कान इकडं आहे का आमच्याकडे? ए म्हणे म्हणे ए म्हणे. बघा कान कशी वळवळ करते. कुठे गेली लेकरं तुझी? बाई कुठं गेली ग बाया खरंच. आणले आणले आरती दिदीनं आणले हा मनीची लेकर. नाचतच आली. आता ही आई म्हणणारी इथं थांबणार नाही, येणार माग लेकरांच्या. कस काय हं लय जीव लेकरांवर. मुकजित्रा बसलं काय आणि माणसाचं असलं काय, शेवटी आई ते आई. बघा बघा लेकर मनाचे, बघा ह्या का लेकर मनाचे, घ्या लेकर मनाचे. हा ह्या घ्या घ्या अजून लेकर मनाचे घ्या. डोलावणी
काय दूध दूध
दूध नाही लेकर म्हणते.
लेकरं बाय.
हा ह्या का आले, घ्या आता झालं. सगळीकडे पसरली वा पसरल्यावानी.
अगं तिकडंच गेलती तिथं डर्माच्या आतमध्ये कालू.
चल बाय म्हण बस निवांत. ही काय लेकर तुझी एका ठिकाणी बसना झाले ती. काय खाती ग?
खराट्याची गाडी खातोय कालू.
बघा आता एवढा व्हिडिओ, आता मस्त मनोरंजन पुढच्या नेक्स्ट भागात.
हम्म गाड्या.